नमस्कार, तर चला आज मी तुम्हाला हैदराबादचं जे IKEA आहे ते फिरवते, की जे पर्सनली मला खूप जास्त आवडतं आणि इथे तुम्हाला एवढ्या अफोर्डेबल गोष्टी पण भेटतील आणि तेवढ्याच कॉस्टली पण गोष्टी भेटतील. तर आज मी तुम्हाला दाखवते की इथे कशा सेक्शन्समध्ये त्यांनी कसं IKEA design केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज शेअर करते. तर इथे आता पहिले मी तुम्हाला दाखवणार आहे एंट्रन्स. तर एंट्रन्सला असा खूप मोठा गोल दरवाजा आहे की जो असा ओपन होतो. तर जेव्हा पण मी IKEAला येते तेव्हा आरुष नक्की माझ्यासोबत येतो. ते तुम्हाला नंतर कळेलच की त्याला माझ्यासोबत काय यायचं असतं, कारण हे पूर्ण शॉपिंग सेंटर आहे पण तरी देखील तो येतो, हे तुम्हाला नक्की लवकरच कळेल. तर इथे एंट्रन्सला पहिले आहे इथे कॅफेटेरिया दिलेला आहे, म्हणजे जर तुम्हाला तुमच्या फॅमिलीला तुमच्या वाईफला काही शॉपिंग करायची असेल तर ती करू शकता आणि हजबंड इथे कॅफेटेरियामध्ये एन्जॉय करू शकतो. आणि इथे आहे वरती जायला एस्कलेटर आणि इथे हे स्पंज ठेवले होते की जे मला पर्सनली आवडले. आणि पहिला सेक्शन मी गेलेले आहे फ्लॉवर्समध्ये, तर हे लाईफ प्लांट आहे त्यातलं. तर मी घेताना पहिले हे दोन्ही प्लांट घेतले, म्हणजे पिवळ्या कलरचं आणि लाल कलरचं पण घेतलं होतं, पण मग नंतर मी लाल कलरचं कॅन्सल केलं कारण त्याचा थोडासा कलर आहे ना एकदम ब्राईट वाटत होता, त्याच्यामुळे मी ते कॅन्सल केलं. तर आरुषला IKEAमध्ये यायचं एकच रिझन आहे, ते म्हणजे इथे एक एवढा मोठा प्ले एरिया आहे मुलांसाठी. म्हणजे IKEAने इतकी छान व्यवस्था केलेली आहे, म्हणजे जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल आणि तुम्हाला काही डिस्टर्बन्स नको असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना प्ले एरियामध्ये सोडून तुम्हाला जितकी पाहिजे तेवढी शॉपिंग करू शकता. म्हणजे ते एका दृष्टीने त्यांच्यासाठी फायदेशीरच आहे. आणि हा जो प्ले एरिया आहे हा पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याच्यामुळे त्यांना तर फायदा आहे पण आपल्याला लॉस आहे, ते आपल्याला तेव्हा कळत नाही. तर इथे चाइल्डसाठी सेल्फ साइन इन करायचं आणि त्यानंतर आपण मुलांना आतमध्ये सोडू शकतो विथ आपलं एक प्रूफ, ID proof. आणि मुलांचा देखील या टी शर्टवरती जो नंबर आहे तो त्यांचा ID proof असतो आणि ते तसं आपल्याला आयडेंटिफाय करतात आणि मुलं आपल्यासोबत सोडून देतात. तर ही जी म्हणजे सिक्युरिटी आहे ना ती खूप छान वाटली मला. तर आरुषला इथे प्ले सेक्शनमध्ये सोडून मी आज तुम्हाला जो माझा ग्राउंड फ्लोअरचा सेक्शन आहे तो म्हणजे मार्केट प्लेस. तर इथे IKEAमध्ये दोन सेक्शन्स आहेत, तुम्ही कोणत्या पण IKEAमध्ये गेलात तर तुम्हाला दोन सेक्शन्समध्येच भेटेल. ते म्हणजे एक मार्केट प्लेस आहे आणि वरती आहे पूर्ण फर्निशिंग, म्हणजे लिव्हिंग रूमपासून आपल्या बाथरूमपर्यंत जे काय आपण फर्निशिंग करू शकतो त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वरच्या फ्लोअरला भेटतील. तर आज म्हटलं पहिले तुम्हाला मार्केट प्लेस दाखवते आणि नंतर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर मी तुम्हाला नक्कीच वरती फर्निचर सेक्शनला घेऊन जाईन. तर इथे मी तुम्हाला फर्स्ट सेक्शन दाखवलं होतं, तो आहे ओव्हन सेक्शन, म्हणजे ओव्हनमध्ये जे काय आपल्याला गोष्टी लागतात त्या. आणि दुसरा सेक्शन होता ते पूर्ण आपलं जे क्लिनिंगचं वगैरे सामान आहे ते. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते आहे इथे त्यांनी आपल्याला फ्रीजमध्ये आपण कसं ऑर्गनायझेशन करू शकतो त्यांच्या थिंग्स वापरून आणि आपली जी पॅन्ट्री आहे ती कशी आपण रिस्टॉक करू शकतो ते देखील त्यांनी इथे दाखवलेलं आहे. तर हे दाखवायचं रिझन तेच की तुम्ही जर हे Containers घेतले तर तुमची जी पॅन्ट्री आहे ती अशा पद्धतीने दिसेल, त्यामुळे त्यांनी हे डिझाईन करून ठेवलेलं आहे. आणि ह्या गोष्टींमुळेच IKEA जे आहे ना ते वरती हाय लेवलला आहे.
कारण IKEAमध्ये तुम्हाला सगळ्या म्हणजे कमी किमतीपासून जास्त किमतीपर्यंत म्हणजे हायेस्ट क्वालिटीपर्यंत तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी भेटतील. तर जसं की मी तुम्हाला आता हा जो कंटेनर दाखवते हा सिरामिक्सचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला इथे ग्लास Containers देखील दाखवणार आहे आणि त्यानंतर सगळ्यात लोएस्ट क्वालिटी म्हणजे आपलं प्लास्टिक, त्याचे देखील Containers तुम्हाला इथे भेटतील. म्हणजे जर तुमची रेंज तुम्ही ठरवून आला असेल की आपण हाय रेंजचे Containers घेणार आहोत तर तुम्ही नक्की सिरामिक्स किंवा ग्लासचे कंटेनर प्रेफर करू शकता. नाहीतर तुम्हाला प्लास्टिकचे जे Containers आहेत ते तुम्हाला 79 रुपीजपासून 150 आणि 250 म्हणजे पुढे वाढतच जाईल रेट. तर हे बघा, हे जे आहेत ते प्लास्टिकचे Containers आहेत. तर मी तुम्हाला तेच डिफरन्स दाखवत होते की कशा पद्धतीने त्यांनी हे सगळं जे आहे ना ते तिथे अरेंज करून ठेवलेलं आहे. तर हे जे आहे ते तुम्हाला मी आत्ताच जस्ट दाखवलं, फ्रीजमध्ये हे Containers यूज केले होते. त्यानंतर प्लास्टिकमध्ये देखील इथे क्वालिटी आहे. तर मी तुम्हाला इथे रेंजची जी टॅग आहे ती देखील दाखवेन आणि तुम्हाला हे जे Containers आहेत ते देखील दाखवेन. तर ही आहे आपली लो क्वालिटीवाले Containers जे आपण यूज अँड थ्रोसाठी यूज करू शकतो किंवा तुम्ही हे परमनंटली देखील यूज करू शकता. तर हा जो सेट आहे याच्यामध्ये देखील तुम्ही पॅन्ट्री ऑर्गनाईज करू शकता. तर इथे हा जो सेट आहे याच्यामध्ये खूप सारे Containers आणि वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये तुम्हाला भेटतील जे आपण स्टॅकेबल करू शकतो. तर हा देखील सेट जो आहे तो सगळ्यात स्वस्त असा सेट आहे. तर इथे बघा तुम्हाला कंटेनर्सची रेंज दिसेल. तर सर्क्युलर आहेत ते 100 रुपयाचे आहेत. थोडीशी साईज वाढल्यानंतर प्लास्टिकचेच पण ते 100 रुपयाचे आहेत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर अजून थोडीशी मोठी आणि थोडीशी जाड अशी प्लास्टिक असल्यावरती 150 आणि जर आपले काचेचे Containers असतील तर 350 असे त्यांनी इथे रेट्स लिहिलेले आहेत. त्यानंतर हे जे बाउल्स आहेत ते तुम्ही कोणताही गोष्ट घ्या व्हाईट कलरची तर ती तुम्हाला इथे 69 रुपयाला भेटून जाईल. प्लेटसुद्धा. तर हा जो सेट आहे तो तुम्ही माझ्याकडे नक्की बघितला असेल जर तुम्ही माझ्या चॅनलला Subscribe केला असेल तर, आणि जर अजून देखील केलं नसेल तर प्लीज Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तर हा जो होता हा फर्स्ट सेक्शन होता की ज्यामध्ये आपण पॅन्ट्री ऑर्गनायझेशन कसं करू शकतो. त्यानंतर पुढे जेव्हा आता मी प्लेट्स दाखवल्या तो सेक्शन होता आपला क्रॉकरी सेक्शन. तर तिथून आपला क्रॉकरी सेक्शन चालू झालेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मी दाखवले आहेत ज्या प्लेट्स आणि त्यानंतर हे जे ग्लासेस आहेत ते दाखवते. तर या ग्लासेसमध्ये देखील तुम्हाला इथे क्वालिटी डिफरन्स दिसून येईल. तर IKEAमध्ये एक गोष्ट आहे म्हणजे जर तुम्ही इथे प्रत्येक 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी जर व्हिजिट करत असाल ना तर तुम्हाला इथे काही सेक्शन्समध्ये खूप साऱ्या गोष्टी वेगळ्या दिसतील. जसे की हे जे ग्लासेस आहेत हे त्यांचं न्यू कलेक्शन आहे. म्हणजे मी लास्ट टाईम जेव्हा आले होते तेव्हा मला हे ग्लासेस दिसले नव्हते, इथे वेगळे ग्लासेस होते. त्यानंतर इथे आहेत आपले जार्स ज्याच्यामध्ये आपण ज्यूस स्टोअर करू शकतो किंवा आपलं जे डेटॉक्स वॉटर आहे ते देखील तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. तर याच्यामध्ये देखील खूप सारे व्हरायटीज आहेत आणि त्यामधल्या काही व्हरायटीज मला नवीन दिसल्या.
तर हे जे पर्पल कलरची जार आहे ना, ती मला इथे यावेळेस नवीन दिसली, जी मला शेप वाईज तर आवडली आणि कलर वाईज तर खरंच ती खूप छान दिसत होती, पण कॉस्ट वाईज ती मला खूप जास्त वाटली. म्हणजे 1250 रुपयाला एक बॉटल, जी की मला वर्थ नाही वाटली, त्याच्यामुळे मी घेतली, पण मग नंतर मी कॅन्सल केलेली आहे. तर इथे क्रॉकरी सेक्शनमध्ये कप आणि सॉसर सेक्शन पण होता, पण मला काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळे तो सेक्शन मी स्किप केलेला आहे. तर आता त्याच्यापुढे आहे बेडिंग सेक्शन. तर बेडिंग सेक्शनमध्ये फर्स्ट येतं आपले पिलोज. तर पिलोज आपण आपल्या सोफावरती देखील थ्रो करतो, तर त्या देखील पिलोज इथे तुम्हाला low quality to high quality भेटून जातील. तर ह्या ज्या पिलोज आहेत ना, त्या काहीतरी 249 रुपयापासून स्टार्ट आहेत आणि त्याच्यामध्ये देखील त्यांनी अजून एक फेस्टिव्ह ऑफर दिली होती, ती म्हणजे 79 रुपयाला देखील याच्यामध्ये पिलोज होत्या. आणि नंतर ह्या ज्या पिलोज आहेत ह्या मी नवीन बघितल्या, ज्या दिसायला पण खूप छान दिसत होतं, म्हणजे कवर जरी नाही लावलं तरी देखील आपल्या हॉलला खूप छान लुक येऊ शकतो. आणि तर हा एक सेक्शन आहे जो पर्सनली मला इतका आवडलेला आहे, म्हणजे जेव्हा माझं स्वतःचं घर होईल ना, तेव्हा मी हा सेक्शन जो आहे ना तो नक्की डिझाईन करेल. तर इथे आहे ना हे छोटासा असा बेज कलरचा काउच होता की जो मला आवडतो आणि तुम्हाला माहिती आहे की माझा जो सोफा आहे तो देखील बेज कलरचाच आहे. तर इथे हा जो कॉर्नर सेक्शन आहे ना तो मला खूप छान आणि खूप व्यवस्थित आणि डिसेंट वाटला. तर इथे एक कॉफी टेबल देखील दिलेला आहे आणि खाली तुम्हाला Storage ला पिलोज, म्हणजे आपण ज्या पिलोज घेतो काउचवरती त्या देखील इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे एक Storage साठी म्हणजे पिलो Storage साठी एक सेंटर टेबल म्हणून डिझाईन केलेला आहे की ज्याच्या खाली म्हणजे ज्याच्या आतमध्ये तुम्ही पिलोज ज्या आहेत त्या स्टोअर करू शकता. तर तुम्ही याला आपला जो बेड आहे त्याच्या साईडला ठेवू शकता की आपल्या ज्या बेडवरच्या ज्या पिलो आहेत, एक्स्ट्राच्या पिलो असतात त्या आपण त्याच्यामध्ये ठेवून झोपू शकतो आणि तो ॲज अ टेबल म्हणून पण आपण यूज करू शकतो. तर तो तसा टेबल मी नक्की नेक्स्ट टाईम घेईनच. तर आता इथे मी तुम्हाला तीन सेक्शनचा एक क्विक व्ह्यू देते. तो म्हणजे एक आपलं जे Storage आहे, पूर्ण Storage मध्ये देखील तुम्हाला वुडन टू प्लास्टिक सगळं भेटेल. तसंच सेम तुम्हाला Laundry सेक्शनमध्ये देखील भेटेल आणि तसंच सेम तुम्हाला आपण जे आपले वॉर्ड्रोबचे ऑर्गनायझेशन जे आहे त्याच्यासाठी जे ऑर्गनायझर्स यूज करतो ते देखील सेक्शन इथे त्यांनी खूप छान म्हणजे प्लास्टिकपर्यंत त्यांनी पूर्ण ऑर्गनायझर्स दिलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट सेक्शन येतो तो म्हणजे आपला वॉल डेकॉर. तर वॉल डेकॉरमध्ये मिरर्स आणि आपले जे वॉल फ्रेम्स आहेत त्या देखील इथे आहेत. तर वॉल फ्रेम्समध्ये जास्त कलेक्शन नाही आहे, पण जर तुम्हाला मिरर्स घ्यायचे असतील तर मिरर्समध्ये इतके छान व्हरायटीज म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला सगळ्या ह्या ज्या मिरर्स आहेत ते भेटतील आणि सगळे शेप्स देखील भेटतील. तर खूप छोटे म्हणजे माझ्या बाथरूममध्ये जे दिलेले आहेत मला माझ्या ओनरनी ते देखील असेच म्हणजे IKEAचेच मिरर्स आहेत.
त्यानंतर येऊया सगळ्यात शेवटच्या म्हणजे माझ्या फेवरेट सेक्शनमध्ये, तो आहे पूर्ण प्लांट सेक्शन. तर प्लांट सेक्शनमध्ये तुम्हाला लाईफ आणि आर्टिफिशियल असे दोन्ही सेक्शन्स IKEAमध्ये भेटतील. तर तुम्ही माझ्याकडे खूप सारे आर्टिफिशियल प्लांट्स बघितले असतील, फ्लॉवर पॉट्स बघितले असतील किंवा फक्त फ्लॉवर्स बघितले असतील, तर ऑलमोस्ट सगळे जे आहेत ना ते IKEAचेच आहेत. तर हे बघा, इथे मी तुम्हाला एकदम क्विक व्ह्यू देते की जे मला पर्सनली खूप आवडतं आणि ह्या सेक्शनमध्ये मी थोडं जास्त वेळ होते. तर इथे हे जे प्लांट्स आहेत ना हे दिसायला म्हणजे रिअलवाले असे प्लांट्स दिसतात आणि इथे देखील तुम्हाला म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे व्हरायटीज भेटतील. तर इथे मी तुम्हाला एक क्विक व्ह्यू देते की सगळ्यात मोठे ते पण आहेत आणि सगळ्यात छोटे देखील भेटतील. म्हणजे लिटरली जे बोटाच्या साईजचे देखील प्लांट मी बघितलेले आहेत आणि ते मी घेतलेले देखील. तर जेव्हा मी तुमच्यासोबत IKEA hall share करेन तेव्हा तुम्हाला कळेलच. तर लाईफ प्लांट्समधलं जे मी पहिले तुम्हाला पिवळ्या कलरच्या फ्लॉवरचं प्लांट दाखवलं होतं ते मला 150 रुपयाला भेटलं होतं आणि ते मी घेतलं होतं. आणि यामधले देखील मी 1-2 पीसेस घेतलेले आहेत, तर ते मी तुम्हाला नक्कीच माझ्या IKEA हॉलमध्ये शेअर करेन. त्यानंतर मी इथे केलं चेकआउट. तर चेकआउटसाठी इथे सेल्फ चेकआउट देखील आहे आणि तुम्ही इथे बिलिंगसाठी लाईन देखील लावू शकता. तर मी पटकन सेल्फ चेकआउट करून घेतलं कारण माझ्याकडे सामान जास्त होतं आणि स्पृहा देखील होती, त्याच्यामुळे तिथे मला एक असिस्टंट भेटला, त्याने व्यवस्थित असिस्ट केलं आणि मी पटकन चेकआउट करून इथे बाहेर पडलेली आहे. बाहेर पडल्यावरती इथे एक छोटासा फूड कोर्ट, म्हणजे आपली जी छोटीशी भूक असते ना त्यासाठी इथे त्यांनी छोटासा फूड कोर्ट पण ठेवलेला आहे. ॲक्च्युअल जो मोठा फूड कोर्ट आहे ना तो ह्यांचा फर्स्ट फ्लोअरला आहे की जिथे त्यांचं खूप सारं म्हणजे लंचपासून सगळ्या गोष्टी भेटतील. पण जर तुम्हाला क्विक स्नॅक्स हवा असेल तर हा जो बिलिंग काउंटरच्या इथे एक छोटासा फूड कोर्ट आहे, तर तिथे तुम्हाला मी दाखवते की इथे काय काय गोष्टी भेटतात. तर I hope इथे तुम्हाला दिसत असेल की काय काय गोष्टी दिसतात आणि त्याच्या प्राइजेस देखील मेन्शन केलेले आहेत. तर हे असं आहे हैदराबादचा IKEA. I hope तुम्हाला हे आवडलं असेल आणि मी जेवढं काही जमेल तेवढं शूट करायचा प्रयत्न केलेला आहे तुमच्यासाठी. आणि फर्निचर सेक्शन तर तुम्हाला अजून दाखवायचंच आहे. तर मार्केट प्लेस कसं वाटले मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.